हे बघा मित्रांनो, आज दिनांक, हो थांबा थांबा, आज दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस आणि आमचे मित्र मेहकर नगरपालिका खिल्ला प्रदीप एकनाथ खिल्लारे, एकता नगर पाण्याच्या टाकीजवळ मेहकर असा त्यांचा प्रॉपर ॲड्रेस आहे या मेहकरमधला.
प्रदीप एकनाथ खिल्लारे. प्रदीप.
आणि त्यांच्या मागण्या आहेत मित्र, या मागण्या आहेत त्यांच्या बॅनरवर बघून घ्या. मी शॉर्टकटमध्ये थोडंफार बोलतोय. मी एक निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. अशाच पद्धतीचं माझं एक निवेदन आहे. मी डी एस पी ऑफिसला दिलं, ठाणेदार साहेबाला दिलं आणि नगरपालिकेच्या सी ओ साहेबाला, हे बघा, नगरपालिकेच्या सी ओ साहेबाला देण्यासाठी मी आलेलो आहे. आणि मला हे आमरण उपोषण चालू आहे आणि या माध्यमातून दिसलं म्हणून मी सहज म्हणून एक माझं कर्तव्य म्हणून एक मराठा हिंदू सेवक म्हणून या भारत देशाचा माझा यूट्यूब लाईव्ह केला आणि मी दाखवून राहिलो. हे आमचे मित्र आहेत एकनाथ कि खिल्लारे साहेब, बोला काय समस्या आहे तुमची?
प्रदीप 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 एकनाथ खिल्लारे.
प्रदीप एकनाथ खिल्लारे साहेब हे अशा पद्धतीनं आमरण उपोषणाला बसलेले आहेत.
Okay sir.
त्यांच्या या मांगी आहेत, त्याची प्रत माझ्याजवळ आहे. आणि तीन तीन दोन हजार पंचवीसला आमरण उपोषण बसले, पाणी पिऊन आम त्यांचं आमरण उपोषण चालू आहे. आणि अशा पद्धतीने आजचा तिसरा दिवस आहे मित्रांनो. हे बघा, पाचशे हजार दोन हजार रुपये रोज कमवणारे मावळे आहेत, बरोबर. मातंग समाजाचे आणि इतरही समाजाचे लोक न्यायाच्या भूमिकेसाठी खिल्लारे साहेबाला न्याय मिळण्यासाठी आणि त्यांना सहकार्य करत आहे. आणि असंच सहकार्य इथून पुढेही त्यांना न्याय मिळण्यासाठी मिळावा आणि म्हणून मी यूट्यूब चालू केलेलं आहे. आता यामध्ये यांची मागणी आहे, जो कोणी व्हिडिओ यूट्यूबवर बघत असेल त्यांनी ते पाहून घ्यावं. खिल्लारे साहेब, तुमचे दोन मिनटं मला सांगायचं तुमच्या मागण्या काय काय आहेत त्या?
सर, सर्वात पहिली मागणी आमची मातंग समाजाचे आराध्य दैवत असलेले मांगीर बाबा यांच्या स्थान इमामबाड्यावरती त्याची विटंबना थांबवून तिथं चौथरा बांधण्यात यावा.
हां
दुसरी आमची मागणी मशानभूमीची, तिथे अतिक्रमण झालेले ते अतिक्रमण मुक्त करण्यात यावं. स्थानिक लोकांनी तिथे स्थानिक लोक तिथं हगंदरी तयार केलेली ती हगंदरी मुक्त मशानभूमी होण्यात यावी आमची. मातंग समाजाला लागूनच कत्तलखाना आहे.
हम्म, हम्म.
मातंग समाजाच्या वस्तीच्या बाजूलाच कत्तलखाना आहे. तो कत्तलखाना गोवंश हत्या प्रतिबंधक कायदा महाराष्ट्रात लागू असताना सुद्धा तो चालू आहे, तो बंद करण्यात यावा.
हम्म, हम्म, हम्म. महापुरुष एकंदरीत तुमचा म्हणायचा उद्देश असा आहे भाऊ, तुमच्या घरचं हे एकाच माणसाचं काम नाही, सार्वजनिक काम आहे. आणि या भारत देशामध्ये बाबासाहेबाचं संविधान लागू आहे आणि महापुरुष कोणताही हो, त्या महापुरुषाच्या जाग्यामध्ये कोणती अशा प्रकारची विटंबना होता कामा नये, हा खिल्लारे साहेबाचा उद्देश आहे. आणि म्हणून तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले खिल्लारे साहेब आमचे मित्र सहकारी यांना सहकार्य करत आहे. आणि ताबडतोब मेहकर नगरपालिकेचे सी ओ डी वाय एस पी ज्याच्या ज्याच्या अंतर्गत मध्ये ह्या गोष्टी घडत असतील त्यांना न्याय देण्यात यावा ताबडतोब. स्पॉटवर जाऊन, कुठे तो स्पॉट आपला गवळीपुरामध्ये स्पॉट, इमामवाड्यावरती आपला स्पॉट आहे आणि तुमची अडवणूक होती, आपल्या मातंग समाजाची अडवणूक होती.
इमामबाड्यावरती स्पॉट आहे मांगेरबाग, इमामबाडा मेहकर. हो सर.
गरीब समाज आहे मित्रांनो. आणि बाबासाहेबांना जे संविधान या भारत देशामध्ये लागू केलं त्या भा त्यापासून यांच्या समाजामध्ये काहीतरी प्रगती चालू आहे आणि या प्रगतीला रोखण्यासाठी ते कोणते कोणते राक्षसी वृत्तीचे लोक असतील त्याला शासकीय यंत्रणेना ताबडतोब आळा घालण्याची जरूरत आहे. आणि हे जे लोक आहे यांना, हे जे बसलेले यांना पाचशे हजार रुपये रोजचे कमवावं लागतात, तेव्हा यांचे घरदारं चालतात मित्र. यांची नुकसान भरपाई शासकीय यंत्रणा नगरपालिकेच्या मार्फत यांना पाचशे हजार रुपये रोजाना इथं पैसे देण्यात यावे. याच्यानंतर अशी काही गोष्ट होणार नाही. आणि बघा मित्रांनो, मी दहा तारखेला परत आमरण उपोषणाला बसलेलो आहे, बसणार आहे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या उद्यानामध्ये. अण्णाभाऊ साठे आहेत, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले आहेत. मागच्या वर्षीपासून आम्ही लघवी संडासच्या संदर्भामध्ये व्हिडिओ टाकतोय, शासकीय यंत्रणा सुधरत नाहीये आणि म्हणून आम्ही पंचवीस तारखेला, सव्वीस तारखेला आणि आजचाही व्हिडिओ टाकला आणि म्हणून आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहे नगरपालिकेच्या सी ओ साहेबाला देण्यासाठी. आणि अशा पद्धतीनं नगरपालिकेचे सी ओ साहेब आतापर्यंत यांना भेटायला आले नाही आणि यांच्या कोणत्याच प्रकारचा प्रश्नाची उत्तर दिलं नाही. म्हणून माझी विनंती आहे नगरपालिकेच्या सी ओ साहेबाला, इथं जे बसलेले आहेत त्यांना तुम्ही ताबडतोब न्याय देण्यात यावा, बरोबर. आणि बघा सर, इथं यांची जी समस्या आहे ही ताबडतोब या गोष्टीवर यांना, हे बघा Vasudev Lambe Patil पण इथं नगरपालिकेमध्ये हे घेऊन आलेलं आहे. मातंग समाजाचे माणसं आहेत, हे सर्व लाईव्ह आहे आणि यांना न्याय देण्यात यावा या मागणीसाठी माझं एक मराठा हिंदू सेवक म्हणून, मराठा म्हणून माझं एक चॅनल आहे यूट्यूब आणि मी ते चॅनल लाईव्ह केलेलं मित्र. यामध्ये तुम्हाला लाईक, कमेंट, शेअर तुम्हाला काय पटते ते करून घ्या. बाबासाहेबाचं संविधान लागू असेल, या भारत देशाला हे कर्मचारी मानत असतील तर देवेंद्र फडणवीस साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे, या गोरगरीब मावल्याला तुम्ही न्याय द्या. हा तालुका, हा जिल्हा राष्ट्रमाता, राजमाता आणि अठरा पगड जातीचा महाराष्ट्र आहे.
जिजाऊचा जिल्हा आहे, संत श्री गजानन महाराजाचा जिल्हा आहे मित्र. आणि ऑल वर्ल्डमध्ये फेमस लोणार पर्यटक स्थळ आहे आणि म्हणून जगामध्ये या जिल्ह्याचं नाव चालतं मित्र. म्हणून या जिल्ह्यातल्या, या तालुक्यातल्या, या नगरपालिकेतल्या प्रत्येक मतदात्याला, मानवजातीला न्याय मिळाला पाहिजेत अशी माझी विनंती आहे. मुख्यमंत्री साहेबापासून माझी विनंती आहे, नगरपालिका कर्मचारीपासून विनंती आहे, गोरगरीब माणसाला न्याय मिळाला पाहिजे. Vasudev Lambe Patil, एक मराठा लाख मराठा कोटी मराठा संघर्ष योद्धा म्हणून माझं यूट्यूब चॅनल आहे मित्र. आणि नंतर काही जरूरत पडली तर मी आणखीनही यूट्यूब माझं लाईव्ह करून टाकेल. जय महाराष्ट्र.